नांदेडकर आता फॅमिली स्टेकेशनसाठी कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही, कारण आपल्या नांदेडमध्येच चालू झालेला आहे.
साक्षी Resort अँड रेस्टॉरंट, जे तुम्हाला देतात आपल्या नांदेडमध्ये फॅमिली आणि फ्रेंडसाठी परफेक्ट Staycation. आणि यासोबतच तुम्हाला एन्जॉय करता येणार आहे अस्सल घरगुती पद्धतीचं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण. या ठिकाणी तुम्हाला स्टे करण्यासाठी पाहायला मिळतील अशा टॉप रेटेड AC rooms, निवांत बसून गप्पा मारण्यासाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी हा सुंदर लॉन सुद्धा आहे. आणि सोबतच पाहायला मिळतो हा वेल कवर्ड आणि डेली मेंटेन केला जाणारा स्विमिंग पूल. आणि या रिसॉर्टमध्ये आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंट सुद्धा मिळणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला अस्सल घरगुती चवीचं जेवण मिळतं. यामध्ये आज आपण ट्राय केलेला होता पनीर मसाला, काळ्या मसाल्यात बनवलेली शेवग्याची भाजी, ही टेस्टी आणि झणझणीत चिकन करी, हे अस्सल गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं पिठलं, हिरव्या मिरच्याचा ठेचा, शेंगदाणा चटणी आणि सोबतच या गरमागरम ज्वारीच्या भाकरी. तर मग तुम्हाला हे टेस्टी फूड एन्जॉय करायचंय किंवा आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत या निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी स्टे करायचा आहे, बर्थडे किंवा छोटे मोठे सेलिब्रेशन करायचे असतील, तर मग फ्रेंड्स अँड फॅमिली ग्रुपच्या Staycation बुकिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. यांचा पत्ता आहे साक्षी Resort अँड रेस्टॉरंट, तळणी फाटा, लिमगाव पूर्णा रोड, Nanded.